डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथील ऐतिहासिक पुस्तकांचा अमूल्य ठेवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास उपलब्ध करून दिल्याबद्दल विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने डॉक्टर प्रकाश महानवर, कुलगुरू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, योगिनी घारे, कुलसचिव यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचे आभार मानले. सोलापूर महानगरपालिकेच्या रिपन हॉल येथे जुने ग्रंथालयात असलेल्या ऐतिहासिक पुस्तके डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथे दोन हजार पाचशे पंचेचाळीस पुस्तके उपलब्ध असून ही सर्व ऐतिहासिक पुस्तके पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या ज्ञानस्त्रोत केंद्रास म्हणजेच ग्रंथालयास देण्यासंदर्भात सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी मान्यता दिली होती. सोलापूर विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना तसेच संशोधकांना या पुस्तकांचा अभ्यासासाठी निश्चितच फायदा होणार आहे. ही सर्व ऐतिहासिक पुस्तके डिजिटलमध्ये कन्व्हर्ट करून विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करण्यात येणार आहेत. तसेच सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी परकीय भाषेचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा विद्यापीठाचा मानस असून यासंदर्भात डॉक्टर कोटणीस स्मारक येथील हॉल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास उपलब्ध करून देण्यासंदर्भात मागणी करण्यात आली असून त्या अनुषंगाने महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर विद्यापीठास हॉल उपलब्ध करून देण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा केली. याप्रसंगी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, प्राध्यापक डॉक्टर देवानंद चिलवंत, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर अभिजित जगताप, आरोग्य अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. या ऐतिहासिक पुस्तक हस्तांतरणासाठी डॉक्टर सतीश वळसंकर यांनी विशेष प्रयत्न केले. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून आभारपत्र देताना विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित जगताप, डॉक्टर सतीश वळसंकर उपस्थित होते.